अरे रघुशेठ, अब्दुल मिया, सलाम अलैकुम.
हाय अमर. अरे अमर, तू आहेस कुठे?
अरे सलाम सलाम.
हॉटेल ताजमध्ये तुझी वाट बघत होतो.
हो.
हा, अरे आज आम्ही एक महत्वाचा निर्णय घेतलाय.
निर्णय आणि तोही महत्वाचा, आणि तुम्ही घेतला.
हा
कोणता?
तसं काय, मला ती खटारा गाडी चालवायचा कंटाळा आलाय.
बर.
हो.
हो, आणि मला पण रोज कोंबड्या चोरायच्या, परत त्याच मालकाला विकायच्या आणि वर त्याच्याचकडनं पैसे घ्यायचे. असे लोकांना खोटे धंदे करून लुबाडण्याचा धंदा मला बंद केला पाहिजे.
बर, काय विचार केला?
विचार नाही, निर्णय घेतलाय.
निर्णय, आणि तोही महत्वाचा.
येस.
अरे वा, कोणता?
आपण सगळे मिलिटरीत भरती व्हायचं.
बर.
आणि देशाची सेवा करायची.
हा, तिथे काय खाय प्यायची चंगळ असते.
लढाई काय रोज नसते रे.
हा,
लढाई असली तर कारण सांगून काहीतरी बाहेर पडायचं.
आणि आपण काय लढाईला घाबरतो?
हो ना.
असल्या तशा लढाईला आपण घाबरत नाही.
हा, घाबरलास?
घाबरलो नाही, दचकलो.
काय विचार, काय महत्वाचे निर्णय. उशीर कशाला करताय? उद्याच्या उद्या शहरात जाऊन मिलिटरीत भरती व्हा.
उद्या.
हो, शुभ कार्याला विलंब नको.
अमर दादा, तार आहे, बरं झालं इथे भेटला. घरी जातो तो तार द्यायला.
अरे कोणाची तार आहे? अरे दादा पहिला आला, ये दादा पहिला आला. ए दादा, आई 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 आई, दागी नागी नाग दिन दिन ताता, दागी नागी नाग दिन दिन ताता, ए दागी नागी नाग दिन दिन ताता, ये.
अमर, अमर काय झालं? अरे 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 अमर, अरे काय झालं अमर?
शेखर दादा इंजिनियर झाला, कॉलेजमध्ये पहिला आला.
खरंच अमर?
आई आई, आज पप्पा इथे असते तर त्यांना किती आनंद झाला असता ना.
हो अमर, आज आज शेखरने माझे स्वप्न पूर्ण केलं. अमर, आता मला फक्त तुझी काळजी आहे.
ए आई, माझी काळजी काय करतेस? तू बघशील, मी पण या घराण्याचं नाव काढेन बघ.
वा, नक्कीच घराण्याचं नाव काढेल.
आल्या.
आता माझ्याशी नाव जोडता येत नाही, पण घराण्याचं नाव नक्की काढेल, हो ना?
आई, हिला कशाला पाठवलं मला बोलवायला?
अरे बाबा, मी नाही पाठवलं तिला.
मग
माझ्याशी बोलता बोलता ती तुझ्याकडे केव्हा गेली मला माहीतच नाही.
काय ये तू
आई,
या रुचा पिंकी या.
अमर, तुला शेतावर नाही का जायचं?
हो हो, जायचं ना.
दादा, आम्ही पण चालू ना तुझ्यासोबत.
नाही अजिबात नाही, अजिबात नाही.
आम्ही पण चालू ना.
तुम्ही खूप त्रास देता मला. अरे बर बर बर, पण घरी सांगून आलात की नाही?
हो, आम्ही पण चालू तुमच्यासोबत.
ठीक आहे, येतो आहे.
<laughs> जा,
ये या हा, चला.
अमर, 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 अरे अमर, अमर, अमर.
काय झालं?
मीही येते ना शेतावर.
नको, आमच्या ट्रॅक्टर मध्ये जागा नाहीये, कळलं?
मनात असेल ना तर जागा होते.
आपण ऍडजस्ट करूया ना दादा, आम्ही दोघे तुझ्या मांडीवर बसू, तृप्ती ताई तुझ्या बाजूला बसेल.
ये तो ए नाही,
बघ बघ, एवढ्या लहान मुली नाही कळतंय, पण तुला काही कळत नाही.
हो, अजिबात नाही,
अमर,
अजिबात नाही, नाही, कळलं? ये
अमर, अमर, अमर. स्वतःला काय समजतो देव जाणे.
ये ये ये. आता काय झालं?
अमर दादा, तृप्ती ताईचं तुझ्यावर किती जीव आहे.
ती सारखीच तुझ्या नावाचं जप करत असते.
परत तुम्ही दोघींनी काढला का तिचा विषय? मला नाही आवडत ती, सारखी घोरपडी सारखी चिकटलेली असते मला.
पण खरंच तिचा तुझ्यावर खूप जीव आहे.
सांग ना, असं का वागतो तिच्याशी?
हो ना, सांग ना दादा, असा कशाला वागतोस?
मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय.
मग बोला की.
बस.
बस बर. हा,
मला माहित आहे तुझं तृप्तीवर खूप प्रेम आहे आणि तृप्तीही लहानपणापासून तुझ्यावर जीव ओतते. पण मला एक वचन हवंय.
वचन? गजाका कसलं वचन?
तुमच्या घराण्याच्या परंपरेनुसार प्रत्येक व्यक्ती सैन्यात जाते आणि हीच परंपरा तुझ्या आईनं तुझ्यावर लादली तर
तर
तृप्तीचं विधवेचं जीवन मी नाही सहन करू शकणार.
गजाका नाही, हे शक्य नाही. मी माझ्या आईच्या विरोधात जाणं शक्यच नाही. त्यासाठी मला माझ्या प्रेमाचा त्याग करावा लागला तरी चालेल.
मग तुला तृप्तीचा विचार सोडावा लागेल, सोडावा लागेल, सोडावा लागेल.
तू तर केव्हाच सोडून दिलास.
कोणाला?
तृप्ती ताईला.
बाबा, ओ बाबा, हे घ्या. मावशे, काय अडचण नाही ना?
नाही नाही,
मला लागली आहे भूक, मी पळतो, तुम्ही पण लवकर घरी जा.
12.
आई, आई, मी आलो ग. आज शेतातली सगळी कामं संपून आलोय. हा, आणि मला खूप भूक लागलेली आहे.
अरे स्वयंपाक तयार आहे आणि खीरही.
वा, खीर!
अरे आज तुझा दादा इंजिनियर झाला ना, आज तुझे बाबा घरी असते तर किती छान झालं असतं. सर्वांनी ही बातमी अगदी आनंदाने साजरी केली असती.
खरंय तुझं आई. पप्पा नाही तर शेखर दादा तरी असायला हवा होता नाही?
शेखर दादा, शेखर दादा,
ए अमर,
अरे हळू.
शेखर दादा, शेखर दादा, शेखर दादा, अरे अरे तू काय कळवलंच नाही आई.
फार आठवण येत होती रे. अरे कसा आहेस?
शेखर दादा,
अरे हो हो, दुपारी चालाय तो.
म्हटलं तुला एक मस्त सरप्राईज द्यावं.
बरं तुम्ही बसा बोलत, मी खीर आणते तुमच्यासाठी.
दादा दादा, तू कळवायचं कळवायचं मला, मी घ्यायला आलो असतो तुला.
अरे आई आली बघ, आई खीर सुद्धा घेऊन आली.
घे.
नाही आई, अगोदर मी तुझं तोंड गोड करणार.
अरे पण मी तुझ्यासाठी.
नाही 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 नाही, अहो बघ बघ, हा
दादा म्हणतो ते बरोबर आहे, तू आधी तुझा मान आहे. हा आता ते माझ्याकडे नाही.
आता मला दे, मी भरवणार, मी भरवणार, दे दे.
नाही दादा, हे आ आ आ आ.
ए, ए, नाही.
खरंच तुमचं दोघांचं प्रेम सदैव असंच फुलत राहू दे, हीच देवाला माझी प्रार्थना.
रुचा, पिंकी,
अरे अमर ये बैस,
तयार झाला का रुचा पिंकी?
तुझ्याबरोबर जाण्याची तयारी चालली आहे.
हो का, बोलवा ना.
अगं ऐकलं का, अमर आलाय.
तुमच्या मुलींनाच तयार करते.
हां, चहा घेणार का?
नाही नाही, चहा नाश्ता मी घरूनच करून आलो. काका, काका एक सांगू, तुम्हाला पाहिलं की मला पप्पांची खूप आठवण येते. तुम्ही आणि पप्पा एकाच बॉर्डरवर असते तर किती बरं झालं असतं.
त्याचं काय अमर, आपल्या देशाची सीमा खूप दूरवर पसरलेली आहे. तुझे वडील काश्मीरला तर मी गुजरातच्या सीमेवर, पण दोघेही देशाचेच रक्षण करतो.
चला चला,
अमर दादा, आम्ही तयार झालो.
अरे वा, किती छान तयार झाले, वा.
अरे पण आज देवीच्या देवळात जायची फरमाईश कुणाची?
हम्म
आज देवीचा वार आहे ना.
अरे दादा, काल रात्री देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि म्हणाली तुझ्या अमर दादाला देवळात घेऊन ये, मी त्याला दर्शन देईन.
हम्म हो, अच्छा, हो, मजा यायचं.
हो हो.
चला येतो. या.
टाटा टाटा.
खरंच या अमरने आपल्या मुलींना केवढं प्रेम लावलंय ना.
हो खरंच.
वा, किती बरं वाटतंय, काय सुंदर दृश्य आहे.
अजून खरी सुंदरता तर दिसायचीच आहे.
अच्छा, पण मला एक कळत नाही, तुम्ही देवीच्या देवळात यायचा हट्ट धरला आणि इथे महादेवाच्या देवळात काय घेऊन आलात?
अरे दादा, आज शुक्रवार, तुला देवीच्या देवळात एवढी शांतता मिळाली असती का?
हम्म हम्म
अरे नादान बालका, आता उगाच असे पोरकट प्रश्न विचारू नकोस.
हम्म
आणि शंकराच्या देवळात पार्वती देवी नसते का?
असते मातांनो, असते. चला आता.
हा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे पार्वती देवी, आमच्या अमरदादावर प्रसन्न हो, प्रसन्न हो.
हे पार्वती देवी, आमच्या अमर दादाला दर्शन दे, दर्शन दे.
तू इथे कशी?
जसा तू आलास तशी मी आले.
रुचा, पिंकी, रुचा, ए रुचा, पिंकी. आत्ता कळलं त्यांचं कारस्थान आहे. पण तू